राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे 1 तारखेच्या नंतर म्हणजे 1 डिसेंबरला राज्यात ढगाळ वातावरण येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला सांगतो, निसर्ग तुम्हाला संकेत देत आहे. तुम्ही बघा, आज तुमच्याकडे वारं सुटला असेल बघा. आज जर समजा असे हे वारं आणखीन काय होतं, 3 दिवस सारखं वाहू लागतं. 3 दिवस वारं जोराने वाहू लागलं की आपण म्हणायचं आता 4 ते 5 दिवसात आभाळ निघणार आहे. पण 2 तारखेच्या नंतर राज्यामध्ये म्हणजे कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश त्या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. 28, 29, म्हणजे 29, 30च्या दरम्यान तिरुपतीकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून तिकडल्या आपल्या भाविकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान, 7-8 डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे, अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण हा नेमका पाऊस कुठं राहणार आहे तुम्हाला सांगतो. राज्यात 3 डिसेंबरला म्हणजे 3 डिसेंबरला काय होणार आहे, तो पाऊस नांदेड जिल्हा, अहमदपूर, उदगीर, त्याच्यानंतर इकडं अंबाजोगाई, परळी, लातूर जिल्हा, त्याच्यानंतर केज, इकडं धाराशिव, त्याच्यानंतर तो पंढरपूर, त्याच्यानंतर ह्या भागामध्ये 2, 3, 4च्या दरम्यान ह्या भागामध्ये पावसाचं वातावरण म्हणजे तिकडे थोडाफार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र 4 डिसेंबर ते 8 डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये म्हणजे राज्यामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की यावर्षी नाही, पुढच्या वर्षी देखील लक्षात घ्यायचं की राज्यामध्ये 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान राज्यात दरवर्षी अवकाळी पाऊस येणार, हे कायमचं वहीमध्ये लिहून ठेवा असं म्हणत असतो. आणि तुम्ही बघू शकता ही तारीख आलेली आहे, म्हणून सांगतो आता ह्या म्हणजे 4 ते 7 डिसेंबर दरम्यान तुम्हाला सांगतो, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, त्याच्यानंतर सावंतवाडी, त्याच्यानंतर राधानगरी, त्याच्यानंतर पुणे, दौंड, सातारा, जत, पंढरपूर, पुन्हा लातूर जिल्हा, बीड जिल्ह्याचा कडाष्टीपर्यंत, पुन्हा तसं तो संगमनेर तिकडं कोकणात, त्याच्यानंतर तो पाऊस तसाच इकडं जळगावकडं म्हणजे तिथं संभाजीनगर, पुन्हा त्याच्यानंतर वैजापूर, गंगापूर, शिर्डी या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र सर्वदूर पाऊस पडणार नाही, फक्त हे जे भाग सांगितलं आहे या भागामध्ये राहणार आहे. आणि उर्वरित राज्यात मात्र पाऊस काय होणार म्हणजे विदर्भात कुठंतरी तुरळक ठिकाणी थेंब येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त ह्या पट्ट्यामध्ये फक्त पाऊस असा चांगला पडणार आहे. म्हणजे हे असा ना म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा एक पश्चिम महाराष्ट्र आणि इकडल्या साईडच्या पट्ट्यामध्ये जे गावाचे नाव सांगितले त्या भागाकडे जोरात पाऊस पडणार आहे, म्हणून हा.